नमस्कार, आपण पाहत आहात News Darpan Marathi चॅनल. दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजी Doctor Babasaheb Ambedkar College of Journalism and Social Work Akola या महाविद्यालयामध्ये साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमांना पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी उपस्थित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय उत्कर्ष प्रतिष्ठान कार्यक्रमाचे अध्यक्ष अंबादासजी नंदागवळी, कॉलेजच्या प्राध्यापिका डॉक्टर जया वजिरे, प्रमुख पाहुणे म्हणून बार्टी पुणेचे अकोला जिल्ह्याचे प्रकल्प अधिकारी विवेक बेदरकर तसेच अकोला जिल्ह्याचे सहाय्यक अधिकारी मनीष चोतमल हे उपस्थित राहून विद्यार्थ्यांना शैक्षणिक जीवनामध्ये बार्टी संस्थेच्या ज्या योजना शासनाकडून राबविल्या जातात त्या योजना तळागाळातल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत याविषयी त्यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. अध्यक्षीय भाषणामध्ये अंबादासजी नंदागवळी यांनी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार मिळत नसल्याची खंत व्यक्त केली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यार्थी विकास अधिकारी प्राध्यापिका कोमल चिमनकर यांनी केले.
लागले नाही
तसेच यावेळी विद्यार्थी बहुसंख्येने उपस्थित होते.
गेलेला आहे, शाळेचा कामगार झालेला आहे
ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा व बेल आयकॉनला प्रेस करा.
समाजालाही मदत केलेली आहे. पण त्याचे विचार काय आहेत? माणूस मरतो, विचार नाही मरत. पण त्यांचा तो आता मरणोपरांत तरी त्यांचा आदर सत्कार झाला पाहिजे, हे ते आवश्यक आहे.